प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते chhagan bhujbal यांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडलेली आहे आणि त्यामुळे चर्चा तर सुरू होणारच, अनेकांचेही डोळे विस्फारलेले आहेत. कारण सगळ्यात महत्त्वाचं, chhagan bhujbal हे नाव जेव्हा आपण घेतो तेव्हा एक नाव आणखीन आपल्या समोर येतं, ते म्हणजे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया. कारण अंजली दमानिया यांनी मधल्या काळामध्ये chhagan bhujbal यांच्या विरोधातली जी भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरणं आहेत, मग त्याच्यामध्ये महाराष्ट्र सदनाचं प्रकरण असेल, अगदी लेटेस्टमध्ये जर आपण बघितलं तर सांताक्रूजमध्ये फर्नांडिस कुटुंबियांच्या घराचं देखील एक प्रकरण आहे. ही सगळी प्रकरणं अंजली दमानिया यांनी लावून धरलेली होती आणि आज पुन्हा एकदा महायुतीच्या या सगळ्या मंत्रिमंडळामध्ये chhagan bhujbal यांची जेव्हा वर्णी लागते मंत्री म्हणून, तेव्हा अंजली दमानिया यांची प्रतिक्रिया ही फार महत्त्वाची ठरते. आता माझ्याबरोबर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आहेत. अंजलीताई, तुमचं महाराष्ट्र आमच्या प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
मला तुमची पहिली प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे.
मला आता ना खरंच सुरुवात कुठून करू हेच कळत नाहीये. कारण या सगळ्यांविरुद्ध आपण हा जो लढा आम्ही सुरू केला, म्हणजे मी कोण आहे तर मी अतिशय साधारण घरातली एक व्यक्ती आहे की बाबा प्रोफेशननी पॅथॉलॉजिस्ट आहे, डायग्नोस्टिक सेंटर होतं, इंडिया अगेन्स्ट करप्शनमध्ये गेले, तिथून मग आम आदमी पक्षाची महाराष्ट्राचे अध्यक्ष झाले होते. तेव्हा 2013-14 साली आम्ही भुजबळांविरुद्ध एक पक्ष म्हणून, म्हणजे त्याच्यात मी कन्व्हिनर म्हणून, म्हणजे पक्षाने केली, मी कन्व्हिनर म्हणून केली, एकाने सेक्रेटरी म्हणून केली आणि एकाने ट्रेझरर म्हणून केली, अशी आम्ही एक PIL टाकली. माझ्यासारखी PIL अजून एक त्या किरीट सोमय्यांनी टाकली होती, कारण तेव्हा दोघंही आम्ही विरोधी पक्ष होतो, सो कॉल्ड. तर असं असताना आम्ही दोघांनीही ती टाकली होती.
बरोबर.
आम्ही वेड्यासारखं लढलो होती. म्हणजे उदाहरण म्हणून सांगते सुहास की मी एकदा तर आमच्याकडे ॲडव्होकेट नव्हते, म्हणजे आमच्या ॲडव्होकेटने आदल्या दिवशी रात्री आम्हाला सांगितलं की मी आता येणार नाही. तेव्हा पहिल्यांदा चीफ जस्टिस पुढे, कारण आपण जी साधारण माणसं असतो ना ती कधी पोलिसांची आपण कधी पायरी चढत नाही किंवा कोर्टाचा काही संबंध नसतो. तर पहिल्यांदा हायकोर्ट मी हे आम आदमी पक्षात आल्यानंतर बघितलं. तोपर्यंत म्हणजे आपण जसं हिंदी पिक्चरमध्ये ते असं ऑर्डर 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 बघतो ना, तसंच मी पण तसंच बघितलेलं होतं. पण पहिल्यांदा चीफ जस्टिस पुढे उभं राहून इन पर्सन मॅटर आर्ग्यू करून ते मी FIR झाली, त्यानंतर त्यांना अटक झाली आणि ते बराच काळ म्हणजे जवळजवळ 2.5 वर्ष ते जेलमध्ये होते. आता जेलमध्ये असताना सुद्धा आधी ते ह्या ना त्या कारणाने आज काय डेंग्यू झाला, आज काय छातीत कळ आली, हे आपण अनेक वेळा बघितलं होतं त्यांचं. तर त्यांना TP Lahane म्हणून जे होते जे जे हॉस्पिटलचे डीन, त्यांनी एकदा डेंग्यू म्हणून 17 दिवस ठेवलं, तेव्हा त्यांच्या विरुद्ध लढले, परत फोर्स करून त्यांना जेलमध्ये पाठवलं, मग परत त्यांना छातीत कळ आली म्हणून बाहेर आले आणि 2D एकोच्या निमित्ताने ते बॉम्बे हॉस्पिटलमध्ये जाऊन 3 महिने त्यांनी काढले.
बरोबर.
तेव्हा मी TP लहानेंविरुद्ध कंटेम्प्ट पिटिशन मूव्ह केलं होतं, ते सेशन्स कोर्टात मी लढत होते आणि त्याच्यात TP Lane was found guilty of contempt. म्हणजे मला अजूनही आठवतं की छगन भुजबळांचा तेव्हा जेव्हा 2D एकोचा रिपोर्ट आला होता तेव्हा त्यांचं लेफ्ट व्हेंट्रिक्युलर इजेक्शन फ्रॅक्शन अगदी व्यवस्थित होतं, ठणठणीत होतं.
बरोबर.
तर मी त्यांना सांगितलं की बाबा LVEF तर यांचं इतकं चांगलं आहे. तर त्याच्यात ईडीचे जे वकील होते ते उभे राहिले आणि म्हणाले की यांचं 55 आहे तर माझं 50च आहे. तर मी म्हटलं एक्झॅक्टली माय पॉइंट की यांचं अगदी विराट कोहली एवढं चांगलं ठणठणीत असताना तेव्हा खरंच एकदा हशा पिकला होता कोर्टात. पण इतकं आपण वेड्यासारखं लढतो. मग ते जेलमध्ये होते तेव्हा मला आतून फोन यायचं की यांच्याकडे आत 5 फुटाचा टीव्ही आहे, मग तो समीर भुजबळ आहे त्याला नारळ पाण्यातनं वडका जातं वगैरे वगैरे, त्याच्या विरुद्ध लढले.
बरं.
मग मी डीजी जेव्हा भूषण कुमार उपाध्याय होते त्यांना फोन करून सांगितलं की बाबा तुम्ही व्हिजिलन्स टीम पाठवा, त्यांचा आतला टीव्ही काढून घ्या. तर त्यांनी मला तेव्हा प्रश्न विचारला की तुम्हाला कसं कळलं की आत टीव्ही आहे? मी म्हटलं आपण आधी टीम पाठवा, let us first ascertain whether it is really there. आणि दुसऱ्या दिवशी टीम पाठवून खरंच तो 5 फुटाचा टीव्ही मिळाल्यावर मला म्हणाले अंजलीजी आपको कैसे पता चलता है? म्हटलं हमारे भी सूत्र है. कसं आहे की लोकांना विश्वास आहे की आपण जी माहिती यांच्याकडे देऊ तर हे लोक कॉम्प्रोमाइज होणारे नाहीयेत, म्हणून तो जो विश्वास आहे त्यामुळे अनेक लोक अनेक इन्फॉर्मेशन जी देतात त्याच्यामुळे आतापर्यंत आम्ही लढू शकलो.
बरोबर.
पण साध्य काय झालं हा प्रश्न मी स्वतःला विचारते आणि त्या प्रश्नाचं उत्तर नाहीये माझ्याकडे. कारण सिंचन घोटाळ्याविरुद्ध लढले.
नक्की.
हा
नाही, नक्कीच. म्हणजे तुम्ही आता जे म्हणताय ना अंजलीताई, तुमचा हा सगळा लढा आपण छगन भुजबळांच्या विरोधातही बघितला आणि आत्ताच्या काळामध्ये जे सगळं बीड प्रकरण झालं, संतोष देशमुखांचं प्रकरण झालं, म्हणजे मी हा सगळा प्रश्न का विचारतोय तुम्हाला मी सांगतो. या संतोष देशमुख प्रकरणामध्ये तुम्ही इतकं सगळं हे प्रकरण लावून धरलं, दबाव सरकारवर एवढा वाढला की शेवटी धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. तो राजीनामा त्यांनी दिला, पण आता दुसरी जी वर्णी लागलेली आहे छगन भुजबळांची, म्हणजे एक गेले पण दुसरे आले आहेत की ज्यांच्यावर भ्रष्टाचारांची पुन्हा सगळी आरोपांची माळ असे त्यांच्या मागे, म्हणजे एक गेले आणि दुसरे आले अशी स्थिती आहे. म्हणून मी हा प्रश्न विचारला.
नाही, अगदीच. म्हणूनच मी सकाळी ते ट्विट केलं की एक भ्रष्टाचारी गेला आणि दुसरा आमच्या डोक्यावर आणून थोपवला. त्याच्या मागचं ते कारणच ते आहे की बाबा काय आहेत ही माणसं, आपण हात धरून धरून यांना राजकारणातनं बाहेर काढा आणि परत ती आपल्या डोक्यावर येतात आणि कशासाठी हा प्रश्न पडतो. म्हणजे मग ते म्हणतात की बाबा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्याच्यात आता या लोकांना म्हणजे ओबीसी चेहऱ्याची गरज आहे.
मला ना खरं हे सगळं ना जातीपातीचं एक तर राजकारण कळतच नाही, कळतच नाही. आणि मला असे असंख्य प्रश्न पडतात की बाबा महाराष्ट्राच्या राजकारणात आतापर्यंत शरद पवार म्हणा, सगळेच म्हणा तुम्ही, हे सगळे रथी महारथी मराठा समाजाचे असताना आज तगायत मराठा समाज मागासलेला का?
खरंय.
या प्रश्नाचं जर मला कोणी उत्तर दिलं तर मी मानेन की बाबा जातीपातीचं राजकारण असतं आणि जातीपातीचे लोक त्यांच्या जातीतल्या लोकांना मदत करतात. पण जर 75 वर्ष महाराष्ट्राचं राजकारण हे मराठ्यांच्या हातात होतं तर मग हा समाज आज तगायत मागासलेला काय? या प्रश्नाचं कधी कोणी उत्तर शोध.
बरोबर आहे.
एवढंच नाही तर आपण राजकारणाची सुरुवात बघा, आधी काँग्रेस विरुद्ध भाजप, म्हणजे सेक्युलर विरुद्ध हिंदुत्ववादी. महाराष्ट्रात या म्हणणार ते उत्तर भारतीय आहेत आणि आम्ही मराठी माणूस.
बरोबर.
महाराष्ट्राच्या आत जा तर हा कुणबी, तो तेली, हा मराठा, तो ब्राह्मण. आणि मग त्याच्यातला मग हा वंजारी, मग तो माळी, मग हा अमुक, तो तमुक, करता करता ना मला खरंच कळत नाही की भुजबळ, आता आपण त्यांचं उदाहरण परत घेऊ. 2653 कोटीच्या डिस्प्रपोर्शनेट ऍसेटची केस मी अँटी करप्शन ब्युरोकडे टाकली, त्याचा आतापर्यंत काहीच झालं नाही.
हो.
2653 क्रोर हे या भाजी विकणाऱ्या माणसाकडे कुठून आले याचं मला उत्तर पाहिजे. यानंतर यांनी माळी समाजाचा एक तरी माणूस दाखवावा ज्याचा उद्धार या भुजबळांनी केलाय आणि ज्याच्याकडे त्यांच्या टक्का तरी पैसा आहे. 1%, आपण जास्त म्हणत नाहीये, 1% पैसा आहे, अशा एखाद्या माणसाचं मला उदाहरण द्यावं, मग मी समजू शकेन की हे बाबा समाजासाठी काम करतात. कधीच्या काळी त्यांनी ओबीसी समाजासाठी लढा दिला होता, म्हणजे ते जन्मभर ओबीसी नेते, जन्मभर. आणि प्रत्येक जणाला काय करायला माहितीये, ते प्रत्येक जण दुकान चालवतं, प्रत्येक गोष्टीचं दुकान.
बरोबर.
काही शाहू फुले आंबेडकरांचं दुकान मांडून बसलेत, काही काही छत्रपतींच्या नावाने मांडून बसलेत, की अगदी तलवारी बिलवारी काय काढतात. अरे कुठल्या जमान्यात राहता तुम्ही? छत्रपतीने त्यांचा काळ गाजवला, त्यांच्या नखाची तरी सर आहे का तुम्हा कोणाला? आणि नसेल तर तुम्ही त्यांचं नाव घेण्याच्या लायकीचे तरी आहात का? पण चाललंय राजकारण असंच असंच. मला तर खरंच हा प्रश्न राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना विचारावासा वाटतो की छत्रपतींचा राज्याभिषेक कुठच्या दिवशी झाला, हे जर तुम्हाला वेळ आणि तारीख विचारली त्या दोघांनाही उत्तर देता येणार नाही. पण राजकारण छत्रपतींच्या. तर हे जे सगळं आहे ना ते लोकांना जेव्हा समजेल ना, खरोखर समजेल की जातपातीसाठी हे काहीच करत नाही, त्यांना फक्त त्यातनं पैसा काढायचा आहे, गुंडगिरी करायची आहे, ताकद मिळवायची आहे, निवडणुका जिंकायच्या आहेत. हे जेव्हा लोकांना कळेल ना तेव्हा खरी लोकशाही आहे. आता तोपर्यंत आपल्याला हे लढून मिळून आपल्यासारखी लोक येणार, लढणार उत्साहाने. मला तर तो प्रश्न पडतो की बाबा मी सिंचन घोटाळा लढले, तेच अजित पवार तटकरे परत आले, गडकरींविरुद्ध लढले, ते मंत्री सेंट्रल मिनिस्टर झाले. खडसे यांना त्या मार्गाने परत राष्ट्रवादीत येऊन बसले. भुजबळांविरुद्ध लढले, ते एकदा नाही दोनदा मंत्रिपद त्यांनी भूषवली. मग मी काय केलं आणि कशासाठी लढते? तर माझ्या घरचे मला ते सगळे म्हणतात <clears throat> की बेस्ट आहे की लोकांना ना त्यांनी निवडून दिलंय ना त्यांना, मग बघू दे त्यांच्या कर्माची फळं. आणि खरंच मला आता असं वाटायला लागलंय की लढून उपयोग आहे का, हा मी आज स्वतःला प्रश्न विचारते.
मी आता तुम्हाला अंजलीताई हाच प्रश्न विचारणार होतो की तुम्ही अनेकांच्या बाबतीमध्ये एवढा लढा दिलात, आता हा सगळा तुम्ही पाढा वाचून दाखवलात आणि अगदी तंतोतंत सगळं बरोबर आहे. मग या निवडीतनं हा संदेश तुम्हाला दिला गेलाय का की आता तुम्ही हे असले भ्रष्टाचाराची प्रकरणं वगैरे काही बाहेर काढू नका, आता तुम्ही शांत राहा, अशा पद्धतीचा काही संदेश या अशा नियुक्त्यांमधनं दिलेला आहे, मंत्रिपद देऊन दिला जातोय?
मी एक्झॅक्टली आजच सकाळी मी हेच ट्विट केलं की याच्यात कदाचित माझ्यासाठी संदेश आहे की तुम्ही आमचं काहीही उखाडू शकणार नाही, त्यामुळे तुम्हाला जे करायचं तुम्ही करा, आम्हाला काही फरक पडत नाही याच्यातनं.
हा,
म्हणजे आपल्यासारखे लोक तन मन धन लावून लढतात. आता मी 7 स्कॅम्स भुजबळांचे लढले, त्यानंतर डिस्प्रपोर्शनेट केस जी डिस्प्रपोर्शनेट ॲसेटची केस होती ती केली.
हो,
जेव्हा त्या 7 पैकी एक महाराष्ट्र सदन घोटाळ्यात त्यांनी कोविड काळात डिस्चार्ज पिटिशन मूव्ह केलं. याची माहिती मला कोणी पाठवली? एका सिनियर मोस्ट पोलीस अधिकाऱ्यांनी पाठवली की अंजलीताई तुम्ही त्याच्या विरुद्ध लढा.
बरोबर,
त्यांना पण मी हा प्रश्न विचारला की मी का लढू, की कारण तुम्ही सगळे होता तेव्हा तुम्ही काय केलं सगळ्यांनी? पण लढले मी तेव्हा. आणि ते जे एक जज होते सातभाई नावाचे, त्यांनी मला विचारला प्रश्न की मी जेव्हा गेले कोर्टात मला म्हणे madam what is your locus? तर मी म्हटलं I was the original applicant आणि त्याच्याच बेसिसवर ती PIL झाली, त्यांना FIR झाला आणि अटक झाली. So I have a full locus when I argue this matter. तर म्हणाले नाही नाही तुम्हाला लढता नाही येणार, तर you can at best assist the public prosecutor. तर मी म्हटलं no your honour, you reject my petition, I will move the high court. मग ते जज सुद्धा म्हणतात no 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 madam, we have very high respect for you, पण आत्ताच्या घटकेला आम्ही काही करू शकत नाही वगैरे वगैरे.
बरोबर.
आणि सिस्टमॅटिकली फिक्स्ड असल्यासारखं त्यांना त्यातनं डिस्चार्ज दिला गेला. त्यांच्या विरुद्ध माझं डोकं इतकं तापलं होतं तेव्हा मी चीफ जस्टिस ऑफ इंडिया कोलेजियमपासनं सगळ्यांना पत्र लिहिलं कोलेजियमकडनं, कारण त्याच्यात एक कायदा आहे. कायदा असा आहे की हे जे डेझिग्नेटेड कोर्ट आहे त्याच्यातले जे जजेस आहेत ना त्यांची बदली कोणाला करता येणार नाही, म्हणजे ज्युडिशरीला पण करता येणार नाही, म्हणजे जे मंत्री असतात त्यांना पण नाही करता येत. तर त्याच्यासाठी कोर्टाचा म्हणजे हायकोर्टाचा कमिटी असते, त्यांनाच तो निर्णय घेता येतो. म्हणून सीजेनी तसे डायरेक्शन्स दिले. मुंबई हायकोर्टाचं तसं कमिटी बसली, त्याच्या पुढे आणि प्रिन्सिपल जज सेशन्स कोर्ट पुढे मी डिपोज केलं आणि त्या सातभाईंची बदली झाली.
आता बदली झाली, पण आता रिव्ह्यू पिटिशन कोणी फाईल करायला हवं? अँटी करप्शन ब्युरोनी. तेव्हा 2 GR निघाले.
बरोबर.
ते 2 GR निघाले की अँटी करप्शन ब्युरोनी अपीलमध्ये म्हणजे रिव्हिजनमध्ये जायला हवं. ते 2 GR मविआच्या काळात रद्द करण्यात आले. कधी ऐकलंय? GR रद्द करण्यात आले. मग परत जेव्हा ते सुहास केंडे म्हणून आहेत एक आमदार, त्यांनी हा परत अधिवेशनात मुद्दा लावला, तेव्हा फडणवीसांनी अंडर प्रेशर येऊन म्हणाले आम्ही SGचं ओपिनियन घेऊ.
हो.
SGच्या ओपिनियन नंतर पुन्हा GR केले गेले, पण फडणवीसांनी त्याच्यावर काहीही कारवाई केली नाही. ते GR तसेच्या तसे होते.
बर.
2.5 वर्षापूर्वी मी रिव्हिजनमध्ये हायकोर्टात गेले, ते मॅटर 5 जजेसनी not before me केलं, 5 जजेसनी. मग मी सुप्रीम कोर्ट पुन्हा मूव्ह केलं की it should be put before the appropriate bench, अशा तुम्ही ऑर्डर्स द्या. त्या ऑर्डर्स दिल्या गेल्या. जस्टिस मोडक पुढे मॅटर आलं, एक हिअरिंग झालं, पुन्हा ते मोडकांकडनं रॉस्टर बदलल्यामुळे तिसऱ्या जजकडे गेलं. आत्ताच्या घटकेला पहिलं एकच हिअरिंग झालंय आणि त्याच्यात सुद्धा जर काही होत नसेल, 2.5 वर्ष झाले मला ते लढून. म्हणजे आता यांच्या अटकेपासनं किंवा PIL पासनं आता 2013 ते 25, 12 वर्ष झाली असं वेड्यासारखं लढतोय आणि त्याच्यात
बरोबर. नाही, अगदी बरोबर आहे अंजलीताई. जेव्हा आपल्या लढ्याला आपण इतकं लढतो आणि त्याला यश येत नाही, किंवा आपण लढतो आहोत आणि शेवटी जे घडायचं तेच घडतंय, म्हणजे किती ज्याच्यावर आरोप होत आहेत भ्रष्टाचाराचे त्याच्याच गळ्यामध्ये माळ टाकली जातीये, हे सगळं चित्र आपण बघतो आहोत. आणि तुम्ही आता थोडेसे हतबल झाल्यासारखे मला मगाशी तुमच्या बोलण्यातनं जाणवलं, कारण तुमचे कुटुंबही तुम्हाला म्हणताय की अरे या लढ्याला काय उपयोग, यशच येत नाही किंवा उपयोगच नसेल तर काय लढून उपयोग आहे. पण अंजलीताई, तुमच्यासारख्या माणसांनी थांबून चालणार नाहीये, म्हणून मी हे तुम्हाला सांगतोय, कारण तुमच्यासारख्या माणसांमुळे हा बॅलन्स टिकून आहे.
नाही, ते अगदी बरोबर आहे, पण त्यातनं साध्य काय होतंय? मी स्वतःला हा प्रश्न विचारते की बाबा हे सगळेच जर परत आपल्या डोक्यावर बसणार असतील तर मग, आणि भ्रष्टाचार संपत नाहीये, लोक त्यांनाच परत मतदान करतात, कारण मतदान करायला दुसरं समोर चांगला पक्षच नाहीये आणि विरोधी पक्ष संपलाय, आवाज उचलायला कोण नाहीये.
नाहीये.
पण मग काय करायचं अशा परिस्थितीत, काय करायचं मला ते नाही कळत आहे. आणि पण मी आता थोड्या वेळापूर्वी माझ्या मिस्टरांना हाच प्रश्न SMS केला की I feel like giving up this fight against corruption, what should I do? तर त्यांनी हा मला फक्त आता तो कलकत्त्याला एका कामासाठी गेलाय, रात्री परत येणार आहे, तर ते मला नुसतं त्यांनी हा हा म्हणून उत्तर पाठवलं.
बरोबर. बर.
तर मी म्हटलं का असं लिहिलं?
ओके.
तर म्हणे लुक अंजली, एका व्यक्तीच्या एका इन्स्टन्समुळे don't get deterred against in your fight, continue to fight.
Exactly.
माझा नवरा म्हणाल्यावर बरं वाटलं.
बरोबर.
पण कधी कधी खरंच प्रश्न पडतो, खरंच प्रश्न पडतो की आपण काय साध्य काय कर.
पण मग आता या निवडीबाबत काही आवाज उठवणार आहात का तुम्ही?
निवडीबाज तुम्ही मला सांगा ना की कोणाला फरक पडणार आहे का? मी अगदी फडणवीसांना जाऊन भेटले, अमित शहाला जाऊन भेटले. यांची गणितं जी आहेत त्यांना आता स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुकांसाठी एक ओबीसी चेहरा पाहिजे असं त्यांना वाटतं. त्यांना त्याच्यात खरं किती फरक पडतो हे मला माहित नाही, पण त्यांना ते ओबीसी चेहरे लागतात, कारण त्यांचं जे सेट फिक्स्ड बुद्धीचं जे राजकारण आहे ना, त्यांची बुद्धीच तशी चालणार. म्हणजे त्यांना हे कळत नाही की आम्ही जेव्हा आम आदमी पक्षात होतो, जेव्हा मी होते आणि पहिली निवडणूक लढलो, तेव्हा भाजपसारख्या पक्षाविरुद्ध 70 पैकी 67 सीट्स मिळाल्या होत्या.
बरोबर.
पण ते का कारण एक वेगळ्या प्रकारचं राजकारण केलं.
हो.
आज तुम्ही लोकांना चांगली छवी दिलीत तर लोक तुम्हाला अगदी भरघोस मतदान करतील. पण तसं न करता तुम्ही आज तो माहितीये तुम्हाला एक छायाचित्र आलं होतं ज्याच्यात फडणवीस मध्ये बसले, आजूबाजूला सगळे त्या नेते मंडळी बसली आहेत, त्याच्यात जे जे गाजलेले आतापर्यंतचे स्कॅम होते, मग तो सिंचन घोटाळा असो, महाराष्ट्र सदन असो, आदर्श असो, त्याचे अशोक चव्हाण, अजित पवार, तटकरे, एव्हिएशन स्कॅमचे प्रफुल्ल पटेल, भुजबळ आणि ईडी फेमस नारायण राणे हे सगळे बसलेले, त्याच्या मधोमध फडणवीस बसलेले होते आणि त्याच्यात भाजपचे इतर कोणीच नाहीये.
हां. हो, हो, हो. बर.
हे सगळे इतर पक्षातनं भ्रष्टाचार करून आलेली माणसं. आता काय बोलायचं आणि कसलं राजकारण हे करतात मला तर खरंच कळत नाही. आणि मला पूर्वी ज्या फडणवीसांबद्दल खूप आदर होता, मला असं वाटायचं की हा एक चांगला अभ्यासू आमदार आहे, पण ते फडणवीस आणि आताचे खूपसा फरक झालेला आहे, हे आपल्या पूर्ण महाराष्ट्रालाच दिसतंय आता.
नक्कीच. अंजलीताई, मला असं एवढंच म्हणावंसं वाटतं की शेवटी सत्याचा हा विजयी होतच असतो, त्यामुळे तुमच्या या लढ्याला नक्कीच यश येईल याची मलाही खात्री आहे आणि तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद.